नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. एकोणपन्नासावी कोकण परिक्षेत्र पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस संपन्न. एकोणपन्नासावी कोकण परिक्षेत्र क्रीडा स्पर्धा पालघर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने पालघर येथे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीन जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान पार पाडली जात आहे. एकोणपन्नासाव्या कोकण परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये एक नवी मुंबई पोलीस आयुक्तालय, दोन मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, तीन ठाणे ग्रामीण, चार सिंधुदुर्ग, पाच रायगड, सहा रत्नागिरी, सात पालघर या पोलीस घटकांकडील संघांचा समावेश आहे. सदर स्पर्धेमध्ये अथलेटिक्स, वेटलिफ्टिंग, पॉवरलिफ्टिंग, कुस्ती, जुडो, तायक्वांदो, वुशु बॉक्सिंग, हॉकी, फुटबॉल, हँडबॉल, हॉलीबॉल, बास्केटबॉल, खो-खो, कबड्डी व जलतरण या खेळांचा समावेश असून सदर स्पर्धेकरिता नवी मुंबई आयुक्तालयाचे एकशे एक्क्याण्णव, रत्नागिरी पोलीस दलाचे पासष्ट, मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयाचे एकशे चोपन्न, ठाणे ग्रामीण पोलीस दलाचे एकशे अकरा, रायगड पोलीस दलाचे एकशे एकावन्न, सिंधुदुर्ग पोलीस दलाचे एकशे एक व पालघर पोलीस दलाचे एकशे चाळीस असे नऊशे तेरा पोलीस खेळाडूंनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला आहे. खेळ प्रकारामध्ये जिल्हानिहाय प्राप्त पदके. वैयक्तिक खेळ प्रकार: नवी मुंबई शहाण्णव, मीरा भाईंदर एकशे अकरा, ठाणे ग्रामीण सव्वीस, रायगड एकोणनव्वद, रत्नागिरी सत्तावीस, पालघर पासष्ट, सिंधुदुर्ग वीस. ॲथलेटिक्स: नवी मुंबई आठ, मीरा भाईंदर पंचवीस, ठाणे ग्रामीण एक, रायगड तेरा, रत्नागिरी चौदा, पालघर पाच, सिंधुदुर्ग नऊ. कुस्ती: नवी मुंबई सव्वीस, मीरा भाईंदर बावीस, ठाणे ग्रामीण पाच, रायगड बारा, रत्नागिरी नऊ, पालघर सहा. पॉवरलिफ्टिंग: नवी मुंबई एक, मीरा भाईंदर दहा, ठाणे ग्रामीण सात, रायगड सहा, पालघर तेरा. जलतरण: नवी मुंबई नऊ, मीरा भाईंदर नऊ, ठाणे ग्रामीण तीन, रायगड सोळा, पालघर बारा, सिंधुदुर्ग एक. जुडो: नवी मुंबई बारा, मीरा भाईंदर सोळा, ठाणे ग्रामीण पाच, रायगड दहा, पालघर दहा, सिंधुदुर्ग तीन. बॉक्सिंग: नवी मुंबई पंधरा, मीरा भाईंदर सतरा, ठाणे ग्रामीण पाच, रायगड एकवीस, रत्नागिरी एक, पालघर दहा, सिंधुदुर्ग पाच. वेटलिफ्टिंग: नवी मुंबई चौदा, मिरा भाईंदर दहा, रायगड अकरा, रत्नागिरी तीन, पालघर नऊ, सिंधुदुर्ग दोन. सांघिक खेळ हॉकीमध्ये प्रथम नवी मुंबई, द्वितीय रायगड, तृतीय रत्नागिरी. सदर क्रीडा क्रीडा स्पर्धा संजय दराडे, विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र, बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक पालघर, विनायक नरडे, अप्पर पोलीस अधीक्षक पालघर, सुहास वनमाने, जिल्हा क्रीडा अधिकारी पालघर यांचे मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पाडली पाडली जात आहे. धन्यवाद.